वंचित आणि गोरगरीब जनतेसाठी माणूस हाच खरा परमेश्वर असतो, तोच माणसातला देव असतो. आजकाल गोरगरीब जनतेच्या रक्तमासाच्या चिखलाच्या जोरावर धनदांडगे झालेल्यांची संख्या अफाट आहे, पण त्यांच्या सुखदुःखाकडे लक्ष देणाऱ्यांची संख्या खूपच कमी आहे. गोरगरिबांची सुखदुःखे आपली समजून त्यांच्यासाठी काम करणारे, हजारो युवकांना रोजगारासाठी कर्ज उपलब्ध करून त्यांना सक्षम बनवण्यामध्ये यशस्वी झालेले सामाजिक कार्यकर्ते आणि कोल्हापूर जिल्हा उद्योग आघाडी भाजपचे उपाध्यक्ष विकास बिसुरे यांना दुर्गा फाउंडेशनच्या अध्यक्षा शर्वरी पवार यांच्या हस्ते इंडियन मोरिंगा समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. कोल्हापुरातील शाहू स्मारक भवन सभागृहात हा सोहळा पार पडला. यावेळी वरिष्ठ पत्रकार एकनाथ पाटील, सामाजिक कार्यकर्ते उद्योजक भारत तोडकर यांच्यासह आयोजक रमेश इंगवले, अभिषेक खोत उपस्थित होते. सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील मागले या गावी एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात विकास बिसुरे यांचा जन्म झाला. संघर्ष काय असतो हे त्यांनी फार जवळून पाहिले आहे, किंबहुना अनुभवला आहे. त्यांनी आतापर्यंत जिल्हा उद्योग विकास आघाडीच्या माध्यमातून अनेक युवकांना कर्ज प्रकरणे उपलब्ध करून दिली आहेत. त्यांच्याकडे येणारा प्रत्येक युवक रिकाम्या हाताने परत जात नाही. अनेक तरुण मंडळांना त्यांचा आर्थिक हातभार असतो. त्यांनी अल्प काळात नेत्रदीपक यश प्राप्त केले आहे. त्यांचे सामाजिक क्षेत्रातील कामसुद्धा गौरवास्पद आहे. त्यांच्या कार्याची दखल घेत इंडियन मोरिंगा कंपनीचे रमेश इंगवले आणि अभिषेक खोत यांनी विकास बिसुरे यांची पुरस्कारासाठी निवड केली. या सोहळ्यामध्ये त्यांना प्रमुख पाहुण्यांचा मानही देण्यात आला. कोल्हापुरातील इंडियन मोरिंगा कंपनी आणि ए बी आर के फिल्मच्या वतीने हा पुरस्कार सोहळा पार पडला. या सोहळ्यामध्ये प्रमुख पाहुण्या दुर्गा फाउंडेशनच्या अध्यक्षा शर्वरी पवार यांच्या हस्ते विकास बिसुरे यांना समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या पुरस्काराने बिसुरे यांचे कौतुक होत आहे.